मेष राशीसाठी मंगळ केतू हे पंचम भावातून गोचर करत आहेत. तिथंच अंगारक योग तयार झालेला आहे. मग याचे मानसिक, व्यावहारिक, कौटुंबिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक परिणाम काय असू शकतात ह्याबद्दल आपण थोडी चर्चा करूया. मंगळ आणि केतू याला अंगारक योग म्हटलं जातं आणि ते पंचम भावातून गोचर करतात. आता हे पंचम भाव म्हणजे काय असतं हो? पंचम भाव हा पत्रिकेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाव मानला जातो. याच्यामध्ये निर्णय क्षमता, बुद्धीची स्पष्टता, संतान, प्रेमसंबंध, सृजनात्मकता, कला, उच्च शिक्षण, बुद्धिमत्ता आणि सट्टा, गुंतवणूक ह्याचा तो भाव मानला जातो. पंचम भावातूनच आपली मनोवृत्ती आणि आत्मानुभव दिसून येतो. व्यक्ती कशी आहे, त्याचं मूळ काय आहे हे पंचम भावावरून समजून येतं. आता तीव्रतेची स्फोटक ऊर्जा म्हणजेच मंगळ केतू आहे बघा. मंगळ म्हणजे इच्छाशक्ती, कृती, साहस, राग, प्रतिसाद, लढाऊ वृत्ती. आणि केतू म्हणजे काय आहे? गूढता, विच्छेद, आध्यात्मिकता, तुटलेली ऊर्जा, असंख्य प्रश्न, अंतर्मुख प्रवृत्ती हेच केतू आहे. आणि हे दोन्हीही ग्रह एकत्र आल्यावर पंचम भावामध्ये काय परिणाम होतो, तर याचे सकारात्मक पैलू काय आहेत? निर्णय क्षमता अत्यंत प्रखर होईल. एका क्षणात हो किंवा नाही तुम्ही म्हणू शकता, विशेषतः जिथे तुम्हाला गोंधळ वाटतो किंवा गोंधळ होत असेल. संकल्पशक्ती मजबूत होईल. एखादा जुना अभ्यासक्रम पूर्ण करणे, लांबलेली कल्पना प्रत्यक्षात आणणे सहज शक्य होते. कलात्मकता किंवा सर्जनशील विचारांना धार येईल. चित्रकला, लेखन, अभिनय, कोडिंग किंवा डिझाईन यांसारख्या क्षेत्रामध्ये तुम्हाला फार प्रगती होताना तुमची दिसून येईल. वरिष्ठांकडून तुम्हाला त्याच्याबद्दल कौतुकही मिळेल. शिक्षक, मेंटर किंवा ट्रेनर म्हणून जबाबदारी पण घेण्याची संधी मिळते. मंगळ नेतृत्वच देतो हो, तर केतू काय करतो, एक गूढ गहन ज्ञान देत असतो. मुलांसाठी विचारपूर्वक निर्णय तुम्हाला घेता येतील. त्याचं शिक्षण, हॉबी क्लासेस, मानसिक समतोल यावर तुम्हाला लक्ष पण केंद्रित करता येईल. प्लॅनिंगमध्ये स्ट्रॅटेजिक दृष्टिकोन येतो बरं का. मंगळ कृती करायला लावतो आणि केतू अचूक जागा ओळखायला शिकवतो. हेच तर केतूचं महत्त्व आहे. शब्द माझे लक्षात ठेवा, केतू अचूक जागा ओळखायला लावतो. आता सावधतेचे पैलू काय आहेत? भावनिक निर्णय घाईघाईने घेणे, जसे की अचानक गुंतवणूक, प्रेमविषयक निर्णय किंवा मुलांवर अतिनियंत्रण हे भावनिक निर्णय असू शकतात. संतानसंबंधी चिंता, अभ्यासात लक्ष न लागणे, संवादात अंतर किंवा त्याच्या वागणुकीबद्दल नाराजी अशा पण गोष्टी घडतात. आकस्मिक वाद किंवा रागाचा स्फोट, कारण की मंगळ पंचमात आल्यावर विचाराऐवजी प्रतिक्रियाच वाढते हो. थोडं विचार करून बोलत जावा. त्याच्यानंतर काय होतं, एकाग्रतेचा अभाव होतो बघा. जास्त विचार किंवा गोंधळल्यामुळे अभ्यास किंवा कामात चुका होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मनोबलाचा गोंधळ पण वाढू शकतो. काही वेळा आत्मविश्वास फार वाढतो तर कधी अचानक न्यूनगंड जाणवत राहतो. मग याच्यावरती जर तुम्ही दृष्टिकोन प्रॅक्टिकल ठेवला आणि उपाय जर केले तर काय असू शकतात? दृष्टिकोन असा ठेवा की पॉज बिफोर you react, म्हणजे बोलण्याच्या आधी थोडासा विचार करा. पंचमातील मंगळकेतू ही कृतीपूर्वी विचार मागणी करते बघा. एखादा निर्णय घेताना चोवीस तास थांबा ना, गडबड काय आहे? ध्यान, प्राणायाम किंवा लेखन ह्याच्यामध्ये पण प्रगती होते. स्वतःच्या भावना लिहून काढा एका डायरीमध्ये. मुलांशी प्रत्यक्ष संवाद वाढवा. त्यांना काय कर सांगण्याऐवजी काय वाटतं विचारणं गरजेचं आहे बरं का. हां, काय वाटतं हे विचारणं गरजेचं आहे, हे मी पुन्हा एकदा सांगतो. आर्थिक निर्णयात दुसऱ्याचा सल्ला घ्या. सट्टा, शेअर मार्केट किंवा मोठे व्यवहार यावेळी एकटे निर्णय नकोयत. अनुभवी लोकांचं मार्गदर्शन गरजेचं आहे. ओव्हर थिंकिंगचा पण सामना केला पाहिजे. एखाद्या गोष्टीवर सातत्याने विचार करणं टाळलं पाहिजे. केतू कारण की भ्रमही तयार करतो. सर्जनशील कामाला प्राधान्य द्या. लेखन, कला, गाणं, खेळ यामध्ये यश तुम्हाला मिळू शकतं. मंगळाची कृती आणि केतूची अंतर्ज्ञान शक्ती ह्याचा हा सुंदर संगम आहे, त्याचा फायदा करून घ्या ना तुम्ही. आता अष्टम भावावर दृष्टी येते बरं का ह्याची. संशोधन, डिटेक्टिव्ह, खाण, मेडिकल किंवा फॉरेन्सिक किंवा गुप्त तंत्रांमध्ये तुमचा रस वाढतो. तसे टी व्ही शोज बघण्याची पण आवड वाट वाढत जाते. आत्मनिरीक्षणातून बदल घडवण्याची मात्र क्षमता आहे बघा. आणि सावधता काय बाळगली पाहिजे. मानसिक अस्वस्थता, गुप्त धोके, अचानक तुम्हाला अपघाताची शक्यता, जुने भावनिक जखमा उफाळून येणे, सासरच्या लोकांशी तणाव किंवा पूर्वीचे प्रश्न समोर येणे अशा गोष्टी घडू शकतात. शक्यतो टाळाच तुम्ही.
अकराव्या भावावर पण दृष्टी आलेली आहे या मंगळाची. मग सकारात्मक पैलू काय आहेत? सामाजिक क्षेत्रात नेतृत्व, एखाद्या गटात प्रभाव टाकण्याची क्षमता हे वाढू शकतं. नेतृत्व गुणाला पण तुम्हाला चालना मिळते. धाडसी व्यावसायिक संधी मिळू शकते बघा. मग सावधता काय बाळगली पाहिजे? मित्रांशी मतभेद होता कामा नये. विश्वासघातापासून लांब राहा. नीट विचार करा, समोरचा फसवतोय का काय. नेटवर्किंगमध्ये मात्र कटाक्ष हवे. खर्च अधिक होणे किंवा गट राजकारणामुळे तुमचा उपयोग होण्याची शक्यता आहे. याची दृष्टी मित्रांनो द्वादश भावावर पण येते बरं का. अनपेक्षित खर्च याच्याशी तो निगडीत भाव आहे. सकारात्मक पैलू काय आहेत? अध्यात्म, तप, योगध्यान, एकांतात काम करण्याची प्रेरणा, परदेशाशी संबंधित कामांमध्ये निर्णयशक्ती हे सावधतेचे पैलू आहेत. सकारात्मक पैलू काय आहेत? अध्यात्म, तप, योगध्यान, एकांतात काम करण्याची प्रेरणा किंवा परदेशाशी संबंधित कामांमध्ये निर्णयशक्ती तुमची वाढू शकते. सावधानता काय बाळगली पाहिजे? अनावश्यक खर्च, वैद्यकीय समस्यांवर खर्च, झोपेचा अभाव, मानसिक थकवा, एकलकोंडेपणा तुमच्या बाबतीत वाढू शकतो. मित्रांनो, मेष राशीसाठी निष्कर्ष काय आहे? मंगळ केतू पंचम भावात असताना ही एक शक्ती आहे, पण ती योग्य मार्गाने वापरायला तर लागेल ना. तुमच्या कल्पनाशक्तीला आणि निर्णय क्षमतेला धार येईल, पण तिचा वापर संयमाने आणि शहाणपणानेच करावा लागतो. प्रत्येक कृतीमागं थोडं थांबा, विचार करा, मगच पुढे जा. हे सूत्र वापरल्यास ही स्थिती तुम्हाला खूप काही शिकवून जाईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.